हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं वॉर्डरोब मी कसं अरेंज करते तेच दाखवणार आहे आणि भरपूर सारे टिप्स आहेत ज्या मी फॉलो करते, तर तुम्हालाही फायदेशीर होतील, तर त्या शेअर करते तुमच्यासोबत. सगळ्यात पहिला तर मी आता वरचा जो कप्पा आहे जिथं साड्या वगैरे ठेवतो, तर पूर्ण इथं आतमध्ये हँगर वगैरे लटकवायला वगैरे आहे, पण मी हँगरमध्ये साड्या नाही ठेवत, कारण एवढ्या साड्या असतात आणि पूर्ण सगळ्या बसत नाहीत नीट, त्यामुळे फक्त घड्या घालून असे एकावर एक ठेवते. तर आधी सगळ्यात पहिलं तर मी पूर्ण वरचा कप्पा आहे तर तो आधी रिकामा केला आणि एक एकच करायचा असं कपाट वगैरे नीट अरेंज करताना, कारण एकदम सगळं काढलं की खूप कन्फ्युजन होतं आणि नीट लावता पण येत नाही. तर साड्यांच्या घड्या ऑलरेडी घातल्या तर आहे तशाच मी फक्त नीट थोडंसं काही विस्कटलं असेल तर नीट करून लगेच तशा ठेवून दिल्या. आणि साडीमध्ये ज्याच्या त्याचं साडीचं ब्लाऊज आणि पेटीकोट किंवा परकर काही म्हणू शकता, तर ते व्यवस्थित ठेवून मग मी घड्या घालून व्यवस्थित ठेवल्या. आणि शक्यतो खाली अशा साड्या ठेवायच्या किंवा एक साईडला एक लाईन अशी करायची की ज्या साड्या आपण जास्त एकदम रेअरली कधीतरीच यूज करतो किंवा जाड आहेत, जास्त वर्कच्या आहेत साड्या, अशा जास्त शक्यतो नेसत नाही कधी जास्त, तर त्या साड्या साईडला ठेवल्या. आणि हे जे माझ्याकडे ब्लाऊज होतं तर तसंच होतं, जास्त यूज नाही करते मी, रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं होतं. आणि आता सध्या फिडिंगमुळं साईज वगैरे थोडीशी म्हणजे बसत नाही आहेत प्रत्येक ब्लाऊज वगैरे, त्यामुळे मी जास्त आता साड्या वगैरे पण नेसत नाही आहे. पण आता ह्या साड्या ज्या आहेत तर त्या मी शक्यतो नेसत नाही आहे. शालू वगैरे आहे जे जाड जाड, तर ती एक साईडला लावलीत पूर्ण. आणि त्याच्यानंतर कॉटनच्या साड्या किंवा पैठणी तर त्या अशा खाली ठेवून मग त्याच्यावरती डेली यूज म्हणजे कधीतरी ज्या मोस्ट ऑफ जास्त मी यूज करते तर त्या अशा एकदम वरती ठेवल्या आणि ज्या वापरत नाही तर त्या अशा खाली ठेवल्यात. तर फायनली साड्या वगैरे नीट लावून झाल्यात आणि जे वरती ब्लाऊज एक्स्ट्रा परकर वगैरे होते तर ते वरती ठेवलेत मी एकदम. तर आता त्याच्यानंतर सगळ्यात खालचा जो कप्पा होता तर तो लावायला घेतला आहे मी. तर मध्ये मध्ये हे असं चालूच होतं, तर एक एक कप्पा काढला की काय होतं व्यवस्थित आपण लावू पण शकतो आणि आपलं पण कन्फ्युजन नाही होत. काही एक्स्ट्राचे कपडे वगैरे असतील तर तेही निघतात. तर आता इथं माझे कपडे होते तर ते लावलेत मी सगळे नीट. एक साईडला इकडे जीन्स आणि टॉप वगैरे आता सध्या तर मी काही घालत नाही आहे, काही रुमाल एक्स्ट्राचे होते तर ते एक साईडला लावलेत, कारण ते यूजच नाही करत जास्त मी. आणि मग त्याच्याच बाजूला ड्रेस वगैरे होते, कुर्ते, तर ते जे काही नाही लागत किंवा आता हे सगळे ड्रेसेस आहेत तर तेही घालत नाही. तर असं एक एक साईडला असं सगळं लावून ठेवलं वेगवेगळं करून, म्हणजे पटकन आपल्याला इझी पडतं घेताना. आणि हे यांची बाजू आहे तर यांच्या बाजूला ऑलरेडी लावलेले होते कपडे, जास्त एक्स्ट्राचे वगैरे काही असतील तर ते खाली होते. यांचे जास्त कपडे लावलेलेच होते. डेली यूजचे आहेत तर ते बाहेरच्या कपाट आहेत त्यामुळं काही त्यांचे जास्त लावायला नाही घेतलं, फक्त आमच्या बाजूचंच कपाट आवरलं. त्याच्यानंतर विहीचे आणि परीचे जे कपडे होते तर ते सगळे लावायला घेतले. आणि या बॉक्समध्ये सगळे ॲक्सेसरीज वगैरे जे काही गळ्यातले कानातले वगैरे होते तर ते सगळे ठेवलेत मी त्याच्यात. आणि हा बॉक्स पण मी घरीच तयार केला आहे. तर लास्टला मी सांगते हा बॉक्स कसा तयार केला. तर याच्यामध्ये सगळे प्रॉडक्ट्स, मेकअपचे प्रॉडक्ट्स किंवा बॉटल्स वगैरे ज्या काही लागणाऱ्या आहेत तर त्या सगळ्या त्याच्यात भरून ठेवल्या आहेत. औषधाच्या बॉटल्स पण आहेत त्याच्यामध्ये. आणि ही जी पिशवी आहे तर ह्या पिशवीमध्ये इनरवेअर आहेत सगळे. तर असे सगळं बघा सगळीकडे असे कपडे पसरलेले कपाटात दिसतातच, कुठे एक साईडला वगैरे ठेवले तर एकत्र पण राहतात, त्यामुळे पिशवीत ठेवायचे शक्यतो. तर इकडे विहीचे वगैरे कपडे सगळे जे दोघींचे ट्रेडिशनल एक साईडला, स्वेटर वगैरे एक साईडला आणि रेग्युलर वेगळे असे फॉर्मल वेगळे असे सगळे वेगवेगळे करून ठेवले होते. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे लहान जर बाळ असेल तर परीच्या ज्या रोजच्या घालायच्या चड्ड्या होत्या तर ते एक साईडला अशा पिशवीत घालून ठेवल्या होत्या मी, म्हणजे सोफ्यावर किंवा जिथं बसतो तिथं ठेवल्या की लगेच घेता येतात त्या. तर या बॉक्समध्ये मी शक्यतो जे हा बॉक्स पण मी काही विकत घेतला नाही, या डब्यात काहीतरी निरमा वगैरे घरी घेतलं होतं आणि तिथं हा बॉक्स रिकामा होता, तर मी येताना घरून घेऊन आलेली हा काहीतरी यूज करायचा म्हणून. आणि तर ह्याच्यात मी सगळे हे सामान ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. ह्याच्यात सगळं व्यवस्थित बसवलं मी, म्हणजे गॉगल, टिकल्या, जे काही एक्स्ट्राचे बांगड्या वगैरे ह्याच्यात सगळं गळ्यातलं वगैरे प्रत्येक वेगवेगळं असं कवर करून ठेवायचं, ओपनली काय नाही ठेवायचं, कारण अशा ज्या ॲक्सेसरीज असतात अशा म्हणजे आर्टिफिशियल वगैरे तर ते कलर वगैरे जातो लगेच त्याचा असा उघड्यावरती ठेवला की आणि वेगळ्याच दिसतात त्या, त्यामुळे असे शक्यतो पॅक करून व्यवस्थित अशा डब्यात किंवा पिशवीतही ठेवू शकतो आपण प्लॅस्टिकच्या. तर आता हे सगळं मी ठेवलं आहे ह्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या डब्यामध्ये ज्या रेग्युलर लागणार म्हणजे थोड्याफार लागतात त्या अशा गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या. तर मगाशीच मी म्हटलं ह्या बॉक्समध्ये तर सगळं हेच आहे, म्हणजे क्रीम वगैरे किंवा फेस वॉश वगैरे, बॉडी लोशन वगैरे हे सगळं होतं. आणि ह्या डब्यात काही एक्स्ट्राचं जे रोजचं लागणार होतं तर ते होतं. तर आधी कसं होतं कपाट आणि आता कसं आहे, तर प्रत्येक गोष्ट आपल्याला वेळेवर लगेच सापडते आणि व्यवस्थित पण अरेंज झालं आहे. तर हा जो बॉक्स होता तर यातून पार्सल आलं होतं, तर तो बॉक्स तसाच न फेकता मी त्याचा असा पूर्ण बाजूनं असं सेलोटेप लावून व्यवस्थित पॅक करून घेतला आहे. आणि आता हा याच बॉक्सचा यूज करणार नाही. याच्यात पावडरचे डबे, थोडंसं औषध आहे, बॉडी लोशन वगैरे जे काही डेली यूजच्या काही थोड्याशा गोष्टी आहेत तर हे सगळं ह्याच्यामध्ये मी असं भरून ठेवते. म्हणजे आपल्याला ऑर्गनायझर जे आहे तर ते काही एक्स्ट्राचे विकत घ्यायची गरज नाही पडत आणि असे बॉक्स असतील तर त्याचाही यूज होतो. तर असं सेम पद्धतीनं दुसराच बॉक्स एक बनवून मी औषधांसाठी वगैरे पण ठेवला आहे. म्हणजे याच्यामध्ये औषध वगैरे किंवा कधी तर लागणारे जे होतं तर हा पॉट होता तर त्याचं एक बॉक्स होता तर तोही यूज केला आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.